Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
त्याला लोकशाही म्हणायचं बाबा. अशा प्रकारची व्याख्या मला समाजामध्ये दिसते आणि एक प्रकारे मला ह्याची खंत वाटते. एक सामाजिक जीवनामध्ये जगत असताना मला याची खंत वाटते. खंत याच्यासाठी वाटते, जो पोलीस एका आरोपीला वॉरंट घेऊन जातो, तो वॉरंट घेऊन गेल्यानंतर तो आरोपी त्या पोलिसाला बघून पळून जात असतो आणि तो आरोपी ज्या वेळेला पार्लमेंटरी बोर्डामध्ये आमदार म्हणून येतो, त्याच आरोपीला त्या पोलिसाला सलूट मारावं लागतं. ही शोकांतिका राज्यघटनेचा दुसरी एक शोकांतिका. म्हणून आपण राज्यघटना वाचणं आणि राज्यघटनेचं इम्प्लिमेंट करत असताना या खाच खळग्याला कुठेतरी आपल्याला संपवणं गरजेचं आहे. कारण अशा प्रकारच्या बुद्धिवादी लोकांची जर कदर व्हायची असेल तर अशा गुन्हेगारांना खड्यासारखं लोकशाहीमधून बाहेर काढलं पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं लोकशाही ही जिवंत राहू शकेल. वरना लोकशाहीची व्याख्या ही बदललेली आपल्याला दिसेल. त्यामुळं खऱ्या अर्थानं जे आपला समाजातला म्हणजे कार्य कार्यक्षम ग्रुप आहे तो कार्यक्षम ग्रुप फेकला जातो आणि जे गुन्हेगारापासून म्हणजे गुन्हेगारांनी युक्त अशी लोक आहेत ती लोकशाहीमध्ये दबावामुळं, तंत्रज्ञानामुळं, पैशामुळं ही लोक पुढे जातात. आणि त्याच्यामुळं आज इम्तियाज अक्कलकोटेकर यांच्याकडे बघितल्यानंतर मला काही अर्थी हा माझा ध्येयवाडा मित्र आहे आणि इतिहास जे लिहितात ती ध्येयवाडी म्हणजे इतिहास लिहितात. एखाद्या एसी मध्ये बसून कोणी इतिहास लिहू शकत नाही. रानावनामध्ये फिरून खुरप्याशी झुंज देऊन अशिक्षिताच्या पोटी जन्माला आला माणूस शास्त्रज्ञ होऊ शकतो. एसी मध्ये बसून एखादा माणूस खऱ्या अर्थानं काही क्रांती करेल असं मला कधी वाटत नाही. याच्यासाठी आपल्याला जमिनीवर भटकावं लागतं, जमिनीवर शोषितामध्ये, पीडितामध्ये, दलितामध्ये, दुबळ्यामध्ये काम करावं लागतं. काम केल्यानंतरच त्या माणसाची प्रति. आता बघा, मुस्लिमांचा कुराण घ्या, मुस्लिमांच्या कुराणमध्ये लिहिलंय ला इलाहा इल्लल्लाह मोहम्मद रसूलुल्लाह, नहीं कोई माबूद सिवा अल्लाह के, मोहम्मद पैगंबर अल्लाह के सच्चे रसूल है. याच्यापेक्षा सहा हजार सहाशे सहासष्ट आयते कुराणमध्ये आली. जो मुस्लिमांचा कुराण आहे तो त्याला विश्वाला संदेश देण्यासाठी पैगंबराने लिहिलाय. मुस्लिमांचा कुराण मुस्लिम जातीपुरता मर्यादित नाही, विश्वाला शांतीचा संदेश देण्यासाठी सहा हजार सहाशे सहासष्ट आयते कुराण पैगंबराने लिहिलं आणि ते आपल्यासाठी दिली. नहीं कोई माबूद सिवा अल्लाह के, मोहम्मद पैगंबर अल्लाह के सच्चे रसूल है. आणि याच्यापेक्षा मुस्लिमांचा कुराण एका माणसानं दुसऱ्या माणसाचं घर जाळावं, एका माणसानं दुसऱ्या माणसाचा विध्वंस करावा, एका माणसानं दुसऱ्या माणसाचा व्यभिचार करावा, असं कधीच कुराण मुस्लिमांचा सांगत नाही. आता हिंदूचा भगवद्गीता घ्या, हिंदूच्या भगवद्गीतामध्ये लिहिलंय प्राणं त्यजति देशार्थं पीडितानां सहाय्यक याचरति कल्याणं लोके मानं संवदति यदेप्तम दुःखाश्रम तदर्थं निर्वाणाय तरुच्छाय तप्तशी ही विशेषतः. एका माणसाने दुसऱ्या माणसाकडे गेल्यानंतर त्याला थंडावा वाटला पाहिजे, ओलावा वाटला पाहिजे. माणसाने माणसाशी माणसासारखं वागलं पाहिजे. याच्यापेक्षा हिंदूचा भगवद्गीता आणखी काही शकत नाही. तलवार घ्यावी, दुसऱ्याचं डोकं उडवावं, एका माणसाने दुसऱ्या माणसाचं घर जाळावं, असं कधीच हिंदूचा भगवद्गीता सांगितलं नाही, सांगणार नाही. ख्रिश्चनांचा बायबल घ्या, ख्रिश्चनांच्या बायबलामध्ये लिहिलंय, love is a like a light house or north star, love is God. ज्या माणसामध्ये प्रेम करण्याची ताकद आहे, ज्या माणसामध्ये कर्म करण्याची ताकद आहे, ज्या माणसामध्ये कर्तव्य करण्याची क्षमता आहे, तिथंच परमेश्वर आहे. याच्यापेक्षा ख्रिश्चनांचा बायबल आणखी काही सांगत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला तीनशे पंच्याण्णव कलम दिल्या, दहा परिशिष्ट दिल्या, ज्याच्यावर देशाचा गाडा चालतो, देशाचा सदन चालतो. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा धर्म घ्या, त्या धर्मामध्ये सांगितलंय, भले भले गरडचे लक्ष्मीबाई धर्म केला, चांगुनानं धर्म केला, सीतामाईनं. ज्या धर्माच्या संगतीत तिथं संत संगती नाही. धर्म म्हणजे सत्य आहे, अधर्म म्हणजे असत्य आहे. याच्यापेक्षा गोडतेल आणि दारू एका ठिकाणी येऊ शकत नाही, त्या प्रमाणात धर्म आणि अधर्म एका ठिकाणी येऊ शकत नाही. मी निश्चितपणे आणखी मला आपल्याशी भरपूर काही बोलायचं आहे. या ठिकाणी वेळेचं भान ठेवून या ब्रिलियंट ग्रुपच्या संस्थापक अध्यक्षांना त्यांच्या ग्रुपनं मनापासून शुभेच्छा देतो. आपल्या हातून अशाच प्रकारचे सत्कर्म, अशाच प्रकारचे पुरस्कार समाजातल्या सर्वसामान्यासाठी देण्याचा आपल्याला धाडस आणि कर्म मिळो अशा प्रकारची विनंती करतो. मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली, या ठिकाणी प्रमुखपणे बोलवलं. माझी एवढी उंची नाही, मी एक सामान्य कार्यकर्ता आहे. आपण मला या ठिकाणी मान सन्मान दिला त्याबद्दल मी आपला पुन्हा एकदा संस्थेचा मनापासून आभार मानून या ठिकाणी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.